Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Shri Dhaneshwari देवस्थान यात्रा महोत्सव व धार्मिक कार्यक्रम सोहळा. श्री धानेश्वरी देवस्थान यात्रा महोत्सव दोन हजार बावीस कुंभारी येथे मोठ्या भक्तिभावाने पाच दिवस यात्रा संपन्न झाला. तसेच श्रीयोगी सिद्धाराम यांच्या पुराण दीपोत्सव व बारा जूनला कुंभारी गावामध्ये सकाळी पालखी मिरवणूक व श्री मुगेंद्र शिवाचार्य महास्वामीजी करजगी व श्री गुरुपाह शिवाचार्य महास्वामीजी गुड्डापूर यांच्या दिव्य सानिध्यात मंदिरांचे सोमनाथ व धानम्मा देवी यांच्या अक्षता सोहळा व दोनशे एक सुहासिनी विविध भक्त गणाचे महाराजा हस्ते सत्कार समारंभ संपन्न व त्यांच्यानंतर महाप्रसाद घेऊन कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. श्री धानेश्वरी देवस्थान व श्री धानेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून नियोजन करण्यात आले. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी आमोगसिद्ध कुद्रे.
आज कुंभारी येथे सालाबादाप्रमाणे श्री धानम्मा देवी मड्डी येथे दरवर्षीच्या जत्राप्रमाणे यावर्षी ही जत्रा संपन्न झालं. या जत्रेला मृगेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व गुड्डापूर स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यामध्ये त्यांच्या कृपा आशीर्वादाने हे संपन्न एकदम भक्तिभावाने पार पडला आणि धानम्मा देवींचे अक्षता सोहळाही दिव्य असं खूप सुंदर सोहळा पार पडला. या साक्षीला पूर्ण कुंभारी गावातले नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. असंच वर्षाला या दोन वर्षामध्ये कोविडचा प्रभाव वाढल्यामुळं दोन वर्ष पार पडलेला खंडित पडलेला सोहळा पुन्हा यावर्षी पुन्हा जोमाने खूप मोठ्या उत्साहाने भक्तीने पुन्हा एकदा आपण इथं पार पडलेला आहे. व पाच दिवसाचे पुराण, काल पुराणाची समाप्ती झालं, पाच दिवसाचं पुराण होतं, काल पुराणाचं समाप्ती झालं व दीप प्रज्वलनही काल रात्री करण्यात आलं व आज सगळ्यांच्या सानिध्यामध्ये अक्षता सोहळा पार पडले. अक्षता सोहळ्याने या जत्रेची सांगता झाली आणि या कार्यक्रमाला कुंभारी गावातले सगळे गावकरी लोक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व सगळ्यांच्या दिव्य सानिध्यामध्ये सगळ्यां सगळ्यांनी याला धानम्मा यात्रेला हातभार लावले. प्रत्येक जण लहानातला लहान पासून मोठ्यातले मोठे व्यक्ती सगळ्यांनी याला हातभार लावून हे कार्यक्रम खूप भक्तिभावाने पार पडले व असंच सगळे गावकऱ्यांनी साथ घेऊन दरवर्षी अतिउत्साहाने आपण हे सोहळा पार पडू असं मी सांगून माझ्या दोन शब्द.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.